Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. 31 ऑगस्टपर्यंत हिप्परगी बॅरेजचे दरवाजे उघडे ठेवा, केंद्रीय जल आयोगाचा नियम पाळा, महापूर टाळा, आंदोलन अंकुशची मागणी. शिरोळ तालुक्याला सन 2005 पासून 4 वेळा महापुराने नेस्तनाबूत करून सोडले आहे. शिरोळ तालुका आणि सांगली जिल्ह्यातील कृष्णाकाठावरील गावांना अलमट्टी आणि हिप्परगी बॅरेजच्या बॅकवॉटरमुळेच महापूर येतो असा निष्कर्ष सर्वांनी काढला आहे. मात्र हिप्परगी बॅरेजचे दरवाजे केंद्रीय जल आयोगाच्या सूचनेनुसार 1 जून ते 31 ऑगस्टपर्यंत उघडे ठेवण्याची गरज आहे. मात्र अथणीला पाणी देण्यासाठी हिप्परगीतच पाणी अडवले जाते आणि शिरोळ तालुक्याला याचा मोठा फटका बसतो. हिप्परगी बॅरेजचे दरवाजे नियमानुसार उघडे ठेवण्याचे आदेश देण्यात यावेत व शिरोळ तालुक्याची महापुरापासून सुटका करण्यात यावी अशी आग्रही मागणी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे यांनी केले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
शिरोळ तालुक्यामध्ये 2005 पासून लागोपाठ 4 पूर आलेले आहेत आणि या 4 पुरांना खरं तर अलमट्टी आणि हिप्परगीचं बॅकवॉटर हे कारणीभूत आहे, आतापर्यंतच्या सगळ्या अहवालामध्ये नमूद आहे. पण राज्य शासन या गोष्टीकडे बघायला तयार नाही आणि जे गाईडलाईन्स आपल्या केंद्रीय जल आयोगानं ह्या सगळ्या धरण प्राधिकरणांना घालून दिलेले आहेत त्यानुसार नदीमधले जे अडथळे आहेत, म्हणजे बंधाऱ्याचे फळे असतील किंवा पुढचं जे हिप्परगी बॅरेज आहे ह्याचे गेट हे 1 जूनपासून उघडायला पाहिजे आणि 31 ऑगस्टपर्यंत ह्या हिप्परगी बॅरेजचे तरी दरवाजे खाली येता कामा नयेत असे केंद्रीय जल आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत. आणि तरीही कर्नाटक सरकार ऑगस्टपर्यंत ह्या हिप्परगी बॅरेजचे दरवाजे हे खाली ठेवलेले असतात आणि आतनीकडच्या बाजूला हे 531 मीटर उंचीनं पाणी हे कॅनॉलमार्फत तिथल्या दुष्काळी भागाला देण्याचं नियोजन ह्या हिप्परगी बॅरेजचं आहे आणि या सगळ्याचा फटका इथल्या शिरोळ तालुक्यातल्या जनतेला बसतोय. आणि हिप्परगी बॅरेजचे दरवाजे खाली असल्यामुळं इथं पाण्याची पूग येऊन पूर परिस्थिती निर्माण होते आहे. इथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा हे लक्षात आणून दिले. परवाच्या जिल्हाधिकाऱ्यांची आढावा बैठक जयसिंगपूरमध्ये घेतली, तिथंसुद्धा आम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि लेखी पत्रानं सुद्धा 2 वर्ष झालं आम्ही सातत्याने या गोष्टीकडे लक्ष वेधतोय. पण अजूनही अलमट्टी धरणाच्या पाणी पातळीचा सगळीकडे विषय निघतोय, पण हिप्परगी बॅरेजच्या दरवाजांचा मात्र कुठेही विषय निघत नाही आणि आपल्या इथल्या महापुराला 100% हिप्परगी बॅरेजचे दरवाजे कारणीभूत.